व्यवस्थित माहिती आदित्य देईल, कारण त्यांनी पाठपुरावा जे सगळे करत होते त्यांच्यासोबत आदित्य पण होता, म्हणून आदित्य आणि ज्यांनी ज्यांनी याचा पाठपुरावा केला ते नीट सांगतील.
विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागलाय. आदित्यजी, आदित्य.
आदित्यजी, अरे एक मिनिट, एक मिनिट, ते बोलताय.
एक मिनिट.
थोडं मागे, माईक थोडा पाठी घ्या, माईक थोडा पाठी घ्या.
थोडं
हा ठेवा, पण माझा ठेवा. घ्या, घ्या.
लागेल माईक थोडस थोडस.
Okay, rolling. आदित्यची पर्यावरण विरहित म्हणजे पूरक असा एक उपक्रम तुम्ही सुरू केला आहे मुंबईकरांच्या सेवेत. आता 26 बसेस, पण आणखीन बसेसची मागणी आहे. वाटेल.
नक्कीच आपल्याला ही खूप आनंदाची गोष्ट आहे सगळ्याच मुंबईकरांसाठी की आज आपल्या शहरामध्ये 26 इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत. एकंदर 340 इलेक्ट्रिक बसेस येणार आहेत. गेले 2-3 वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करत होतो. हेवी इंडस्ट्रीजमध्ये जेव्हा गीते साहेब होते, मग अरविंद सावंत साहेब होते, तेव्हापासून याची प्रोसेस सुरू झालेली. फेम 1 ही जी पॉलिसी होती, त्याच्यानंतर ही फेम 2मध्ये आपण ह्या बसेस घेतलेल्या. मला आठवतं त्यावेळी मी, बागडे साहेब आणि अजय मेहता साहेब जेव्हा आम्ही सगळे महापालिकेत काम करत होतो तेव्हा तिघही जाऊन केंद्रात त्यावेळीच्या मंत्री महोदयांना एक विनंती केलेली की त्यावेळी कॅपेक्सवर ज्या बसेस होत्या त्या ओपेक्ससाठी पण सुरू कराव्यात. तसंच ते सगळे काही काही नियम बदलून वगैरे आपण आज ह्या 300 बसेसचं सुरुवात करत आहोत मुंबईत. आपल्याला आठवत हे पण असेल की 2013-14मध्ये आपण पहिले 6 इलेक्ट्रिक बसेस घेतल्या. कदाचित आपल्या देशातल्या पहिल्या बसेस असतील इलेक्ट्रिक ज्या महापालिका म्हणून वापरत असू. त्याच्यानंतर 40चा टप्पा झाला, म्हणजे आता आपण इथे 46 बसेस बघतोय आणि ह्या फोर्ट फेरीवर तर 6 बसेस तर धावतच असतात. ह्या ज्या बसेस आहेत ज्या नवीन आलेल्या आहेत, पूर्णपणे इलेक्ट्रिक आहेत, एमिशन फ्री, नॉईज फ्री, ह्या मुंबईभर चालणार आहेत. 340 बसेसचा हा पूर्ण एक टप्पा येणार आहे मुंबईत. तसंच थोडं एक माझं फॉलोअप राहील, मी महापौरताईंना पण विनंती करेन की पुढच्या ज्या काही BSCच्या बसेस आहेत त्याच्यात एक ठराविक टक्का मोठा ह्या इलेक्ट्रिक बसेससाठी ठेवावा. MSRTC बरोबर आम्ही फॉलोअप करत आहोत. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की काल रात्री आपल्याला माझं ट्विट बघितलं असेल, C40 सिटीजच्या ग्रुपमध्ये आपण एका युनॅनिमस वोटनी आपण इन्क्लूड केलेलो आहोत. तर ह्या काही गोष्टी आहेत, मला वाटतं सस्टेनेबिलिटीसाठी आहेत, क्लायमेट चेंजसाठी आहेत, आपण ह्या गोष्टी करत राहिल्या पाहिजे आणि मुंबईकरांचा प्रवास कसा सुखकर होईल ह्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे.
याआधी इलेक्ट्रिक बसेसच्या अनेक प्रश्न निर्माण झाले होते, त्यांच्या बॅटरी चार्जिंग पासून त्याच्या वेगासंदर्भात अनेक प्रश्न होते.
नक्कीच प्रश्न आहेत.
आता या बसेसचा कुठलाही निर्माण होणार?
नाही, गेले 7-8 वर्ष जे आम्ही ह्याच्यात काम करत आहोत, पहिलं जे मी सुरुवात केली 2013मध्ये, तेव्हा रेंज आणि चार्जिंगची वेळ ह्याच्यावर प्रश्न तर होतेच, कारण ती टेक्नॉलॉजी डेव्हलप होत होती. आता ही टेक्नॉलॉजी झपाट्याने बदलत आहे, वाढत आहे आणि नक्कीच मुंबई पुणा, पुणा कोल्हापूर, मुंबई कोल्हापूर, मुंबई नागपूर ह्या काही पट्ट्यांवर लवकरच तुम्हाला इलेक्ट्रिक बसेस देखील दिसतील.
बसेसचे दर, तिकीट दर,
नक्कीच पुढचा पण प्रवास असाच स्मूथ, इलेक्ट्रिक सारखा पोल्युशन फ्री आणि ब्रेक न लागता आणि बरोबर वेगाने होणार आहे.
तिकीट दर, तिकीट दर, तिकीट दर.
देसाईबद्दल एक प्रश्न होता आदित्यजी.